श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 जूनला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे या वर्षीची अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते, परंतु अंगारकी चतुर्थीचं जे महत्त्व आहे तर ते वेगळंच आहे. तर पहा, जेव्हा मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते तर त्या चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं आणि मंगळवारी आल्यानंतर या चतुर्थीला अंगारक योग हा तयार होत असतो. या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण ह्या अंगारकी चतुर्थीचं व्रत हे करत असतात. लहान मुलं त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, त्यांचे काही दोष, अडचणी, संकट दूर होण्यासाठी आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात त्यासाठी अंगारकी चतुर्थीचं व्रत करत असतात. या चतुर्थीच्या दिवशी जो चतुर्थीचं व्रत करतो त्याचबरोबर मनोभावे गणपती बाप्पांची पूजा अर्चा करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. गणपती बाप्पा त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे विघ्न, संकट येऊ देत नाही आणि ते कोणतंही काम करायला गेले की त्यामध्ये त्यांना यश प्राप्त करून देतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही आणि म्हणूनच या दिवशी पहा काही विशेष सेवा केल्या जातात, पूजा केली जाते, व्रत केले जातं आणि त्याचबरोबर काही उपाय देखील या दिवशी केले जातात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर पहा, आपण स्वतः उपाशी राहिलो तरी चालेल, परंतु आपल्याला गाईला ही १ वस्तू आवर्जून या दिवशी खाऊ घालायची आहे. ही वस्तू जर आपण गाईला खाऊ घातली तर व्यक्तीला सर्व अडचणीतून मार्ग मिळतो, प्रत्येक इच्छा त्याची पूर्ण होते, त्याच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, संपत्ती वाढते आणि त्याची खूप भरभरून प्रगती होते. तर असा हा एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ जर हेल्पफुल वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर पहा, गाईचा आणि गणपती बाप्पांचा खूप जवळचा संबंध आहे आणि पहा, जर आपण या दिवशी गाई संबंधित काही उपाय केले तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. तर पहा, जर तुमच्या मनामध्ये खूप दिवसांपासून एखादी इच्छा आहे आणि ती तुमची पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप सारे कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, परंतु तुमची इच्छा ही पूर्ण होत नाही, किंवा तुमच्या घरामध्ये खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु सुख शांती समृद्धी ही तुम्हाला लाभत नाही, सतत तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी येत आहेत आणि तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही, लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर निघून जाते. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचे सर्व प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात आणि लक्ष्मी माता देखील आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्या सर्वांना माहीत आहे गोमाता म्हणजे गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. आपल्या सर्वांना हे सुद्धा माहीत आहे की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव हे असतात आणि आपण जर ही वस्तू गाईला खाऊ घातली तर 33 कोटी देवांचे कृपा आशीर्वाद हे आपल्याला लाभतात आणि आपल्या ज्या बी मनोकामना आहेत, ज्या बी इच्छा आहेत तर त्या नक्की पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीला गाईला एवढं महत्त्व का दिलं जातं? कारण गणपती बाप्पा हे भगवान शिवशंकरांचे पुत्र आहे आणि भगवान शंकरांचे आवडते जे बिलोपत्र आहे ते बिलोपत्र गाईच्या सेनापासून तयार झाले होते आणि म्हणूनच या गाईला एवढं महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे शिरछेद झाले होते त्यावेळेस शिवशंकरांना गाई दान करण्याची शिक्षा झाली होती आणि पार्वतीला तीच द्यावी लागली. गाईचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आहे आणि गाई ही विश्वासी जननी मानली जाते. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि ती गाई ही 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण, अमृतरूपी दूध देणारी ही गाई आहे. म्हणूनच या संकष्टी चतुर्थीला, अंगारकी संकष्टी चतुर्थीला आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, तुम्हाला उपाय काय करायचा आहे. या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची विशेष अशी पूजा करायची आहे. गणपती बाप्पांवरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे लाल किंवा पिवळं वस्त्र असेल तर ते तुम्हाला परिधान करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना चंदन, अष्टगंध हे लावायचं आहे आणि त्यांच्या आवडत्या वस्तू ज्या आहेत तर त्या त्यांना अर्पण करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लाल जास्वंदीचं फूल हे गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर ज्या दुर्वा असतात तर त्या 21 दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. जर शक्य झालं तर मोदक देखील तुम्ही या दिवशी करू शकता. आता बघा, नंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, परंतु तुम्हाला हा उपाय करण्या अगोदर गणपती बाप्पांची पूजा ही करून घ्यायची आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, थोडी चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ आहे तर ती तुम्हाला भिजवायची आहे. ती 2 ते 3 तास तुम्ही ही डाळ पाण्यामध्ये भिजवून ठेवा. त्याचबरोबर पहा, तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. चपाती बनवत असताना आणि त्यानंतर ती चपाती बनवत असताना त्यावरती तुम्हाला गाईचं गावरान तूप देखील लावायचं आहे. त्यानंतर त्या चपाती बनवून झाल्यानंतर तुम्हाला त्या चपातीवर ही जी डाळ आहे तर ही डाळ ठेवायची आहे आणि त्यावरती थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. तर काय करायचं, एक तांब्या भरून घ्यायचा, त्याचबरोबर हळदी कुंकू घ्यायचं आणि हा जो नैवेद्य आहे तर तो थोडा वेळ आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करत आहात, कोणती इच्छा तुमची पूर्ण करण्यासाठी करत आहात ते तुम्हाला बोलायचे आहे. आणि त्यानंतर हे ताट, तांब्या आणि हळद कुंकू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. जिथे तुमच्या जवळपास गाई असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर गाईच्या समोरच्या जे दोन पाय आहेत त्यावरती तुम्हाला अगोदर पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्या गाईला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि त्यानंतर ही चपाती जी आहे तुमच्या उजव्या हाताने तुम्हाला तिला खाऊ घालायची आहे. खाऊ घालत असताना जर तिने तुमचा हात चाटला तर तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. अशा पद्धतीने तुम्हाला ते खाऊ घालायचं आहे. जेव्हा तुम्ही चपाती खाऊ घालता त्यावेळेस तुमच्या हाताला जर गाईच्या जिभेचा जर स्पर्श झाला तर समजून जा की तुमच्या जीवनामध्ये काहीतरी आनंदाची गोष्ट ही घडणार आहे. तुमच्या इतकं भाग्यवान हे कोणीच नाही. यानंतर गाईला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यानंतर गाईला तुम्हाला तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर जमलं तर गाईच्या पायाखालची माती जर तुम्हाला घेता आली तर ती तुम्हाला घेऊन यायची आहे. आणि त्यानंतर ती माती एका पुडीमध्ये टाकून ती माती तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. ही माती जर आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर आपल्या घरातील वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात. आपल्या घरामध्ये कितीही भांडणं असतील, कटकटी असतील, मतभेद असतील तर ते सर्व दूर होतात आणि घरामध्ये कोणत्याही समस्या असू द्या त्या दूर होऊन जातात आणि कुटुंबाची, मुलांची, पतीची, सर्वांची खूप सारी प्रगती होते. हा जो उपाय आहे ना तर तुम्हाला आवर्जून करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला अजिबात विसरायचं नाही. तर पहा, अशा पद्धतीने हा जो उपाय सांगितलेला आहे तर तो अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.